Hello everyone, welcome to my YouTube channel. आज आपल्याला आधीच मिळालेल्या 1 ग्रॅम गोल्ड मंगळसूत्राचं पेंडंट बदलायचं आहे. त्यासाठी आपण green drop crystal, red round crystal, green crystal, golden bead आणि थिक थिन वायर घेतली आहे. आधी वायरमध्ये पर्ल आणि गोल्डन बीड लावून ते नीट फिक्स करून घेऊ आणि अशा प्रकारे आपण 6 फ्लॉवर बेस तयार करून घेऊ. आता या बेसमधून एक फ्लावर घेऊ, त्यात पर्ल ॲड करू आणि गोल्डन बीड बॉर्डर देत ते फिक्स करून घेऊ. याच पद्धतीने उरलेली 2 फ्लावर आपण तयार करून घेऊ. आता बेस फ्लावर घेऊन त्यावर क्रिस्टल लावलेला फ्लावर सेट करू आणि असेच उरलेले दोनही फ्लावर फिक्स करून घेऊ. ग्रीन क्रिस्टल असलेल्या फ्लावरला आपण एक ड्रॉप क्रिस्टल लावून घेऊ आणि डिझाईन पूर्ण करू. यानंतर थिक वायर घेऊन एक लूप तयार करून घेऊ. त्यात 4 गोल्डन बीड आणि तयार केलेले 3 फ्लावर आलटून पलटून ऑल्टरनेट फिक्स करू. जुन्या मंगळसूत्रातील पेंडंट काढून त्या जागी हे आपण नवीन बनवलेलं पेंडंट बसवून घेऊ. अशा प्रकारे आपलं सुंदर मंगळसूत्र रेडी आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा. ऑर्डरसाठी दिलेल्या व्हॉट्सॲप लिंकवर क्लिक करा किंवा इन्स्टावर DM करा. तोपर्यंत bye bye, see you in the next creative video.